कुठून आवाज काढतो मला काही कळत नाही भाषणामध्ये. मला कधी कधी वाटतं ते फॉर्म्युला वन गाड्यांचे काय फॅन बी नाही. मैंने कुठून काय गाड्या जातात का आजूबाजूनी? मैंने उनको का असं बोलतं का कोण? महात्मा नाना पाटेकर काहीतरी बोललेत, सगळं सुधारलं पाहिजे रे, सगळे जण चांगले असतात, हाही चांगला तोही चांगला तोही चांगला, नका रे असं नका वागू रे. काय ते अजित पवार मध्यंतरी नाही का बोलले, राज ठाकरेंना शेतीमधलं काय कळतं, त्यांना तर काय खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं माहिती नाही. अजित पवारांनी आम्हाला सांगू नये आमच्याकडे खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं, आम्हाला सगळं माहिती आहे.
या छगन भुजबळला एकदा तुम्ही करून बघा, नाही तुम्हाला करून टाकलं.
तुझ्या आईला नाटक कंपनी झाली. एक दुसरे तुमचे जयंत पाटील, सतत आश्चर्य झाल्यासारखा चेहरा. अहो जयंतराव, इथे ते असं असं झालंय, इतके सगळे लोक बाहेरच्या प्रांतात येतात आणि इथे धुडगूस घालतायत.
खरं की काय मला माहितीच नाही, कल्पनाच नाही मला या गोष्टींची, मला काही कल्पना, मी विचारपूस करतो आणि सांगतो.
काल ते त्या आठवलेचं भाषण ऐकलं, धमाल साला हिंदी. आता मी लोकसभेमध्ये आबरूच काढत असणार महाराष्ट्राची. मैं बेडूक उड़ी नहीं मारता है, बेडूक उड़ी को मैं मारने का बेडूक उड़ी करेगा मेरी जो नकल होगा उसका टक्कल. त्याच्या आईला हे जन्माला आलं बेअक्कल. आमचं काय घेऊन बसले तशी पृथ्वीराज चव्हाण, पाखरू वाड्यावरती आलया, बार काढूया. आणि असं जे उगाच मिशीला ताव देत बसायचे, एवढीशी तर मिशी असायची, यो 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 करत बसायचं. इथपर्यंत बोलतात, तोंड इथपर्यंत फाकवतो. नाही मला या सगळ्या गोष्टींची कल्पना आहे. कारण ते बाजूला पृथ्वीराज चव्हाण बसले आणि त्यांच्या बाजूला भुजबळ, त्यांचं उघडतच नाही, असं बोलतच ते. ते एक दुसरे जे आहे ते बसले बिहारमध्ये कानाचे केस वाढवून. गंगा में स्नान करना चाहिए राज ठाकरे को.
छठ पूजा उसके घर के बाहर आके करेंगे हम लोग. ते मध्यंतरी चांगला भला माणूस शत्रुघ्न सिन्हा, राज एक अच्छा आदमी है, एक कलाकार है, एक ऐसा है, एक वैसा है, बोलत होते. त्याच्यानंतर काय बोलले? बिहार में तो एक इंडस्ट्री चलती है, वो है एक्सटॉर्शन की. का हो म्हटलं खेडसे, बेटा तो टोलचा विषय का ना तुम्ही लावतात? नाही, काय माहिती आहे राजसाहेब, मी आता पुढच्या आपण अधिवेशनाच्या वेळेला आपण तो विषय काढू आपण. म्हणजे आता मला काही काढता नाही येणार. का संपलं अधिवेशन? ते काय ते मनमोहन सिंग यायला चालायला लागल्यावर वाटतं मागून चावी दिली की काय, चला टुन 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 चालायला लागते. याला 15 पावलं गेल्यावरती बंद पडेल असं वाटतं, टाप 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 बंद. त्यांनी शिवाजी महाराजांचा दाखला दिला की महाराजांच्या नावाने राजकारण करू पाहणाऱ्यांना दूर ठेवा.
मैंने कहा, छत्रपति शिवाजी महाराज के नाम पे जो कोई राजनीति कर,
अरे काय तुझ्या काँग्रेसवाल्यांनाच सांग ना. निवडणुकीच्या अगोदर काय लावला होता सूर? आता यापुढे आम्ही एक हाती भगवा फडकू. भाजप बरोबरची आमची इतकी वर्ष सडली. नंतर म्हटलं मग 124 वर का अडली?